तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot या आपल्या एक शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, अत्यंत महत्त्वाची आणि आपल्या सर्व महिलांसाठी ही महत्त्वाची गुड न्यूज असणार आहे. तर मोठी खुशखबर, तर राज्यातील अंगणवाड्यामध्ये 10,000 पदांची भरती. महाराष्ट्र राज्यातील अंगणवाड्यामध्ये जवळजवळ 10,000 पदांची भरती निघणार आहे आणि ही भरती 5 फेब्रुवारी ते 20 मार्चपर्यंत भरतीचं नियोजन, शैक्षणिक पात्रता काय असावी यासाठी सविस्तर माहिती आपल्या सकाळ या पेपरमध्ये देण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, सकाळ पेपरमध्ये आलेली ही बातमी आहे. अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची ही बातमी इथं असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या आणि आपल्या जवळच्या सर्व मित्रमैत्रिणींना देखील हा व्हिडिओ तुम्ही पाठवायचा आहे, जेणेकरून त्यांना देखील ह्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपल्या सर्व महिलांसाठी ही आनंदाची बातमी आहे. एक मोठी खुशखबर आहे की राज्यातील अंगणवाडीमध्ये 10,000 पदांची भरती निघणार आहे. तर 5 फेब्रुवारी ते 20 मार्चपर्यंत ह्या भरतीचं नियोजन देखील करण्यात आलेलं आहे. तर आपण पुढे पाहणार आहोत की अंगणवाड्यामध्ये ही जी 10,000 पदांची भरती निघणार आहे, तर या पदांसाठी वय किती असावं लागणार आहे, नेमकी नक्की ह्याच्यासाठी पात्रता काय असणार आहे, तसेच ह्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी पेमेंट म्हणजेच वेतन, ह्यासाठी या दोन पदासाठी वेतन किती असणार आहे आणि या पदांसाठी कोण कोण अर्ज करू शकतात हे देखील आपण सर्व मुद्दे या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुख्यमंत्र्यांचा 100 दिवसांचा जो 100 कलमी कार्यक्रमांतर्गत राज्यातील 1 लाख अंगणवाड्यांमधील सेविका व मदतनीस यांची सुमारे 10,000 रिक्त पदे भरली जाणार आहेत. तर पहा मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. 1 लाख अंगणवाड्यामध्ये सेविका व मदतनीस ही दोन प्रकारची पदे आहेत, सेविका आणि मदतनीस. तर यांची सुमारे 10,000 रिक्त पदे भरली जाणार आहेत. अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. 10,000 पदे म्हणजे भरपूर जागा असणार आहेत आणि राज्यामध्येही आहे आणि 1 लाख अंगणवाड्यामध्ये ही भरती होणार आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्यामधील 1 लाख अंगणवाड्यामध्ये ही भरती होणार आहे आणि सेविका व मदतनीस या दोन प्रकारचे ही दोन पदे इथं भरली जाणार आहेत. तर त्याबद्दल आता सविस्तर माहिती पाहूया. पहा, मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसाच्या 100 कलमी कार्यक्रमांतर्गत राज्यातील 1 लाख अंगणवाड्यांमधील सेविका व मदतनीस यांची सुमारे 10,000 रिक्त पदे भरली जाणार आहेत.
त्यात सोलापूर जिल्ह्यातील 16 प्रकल्पामध्ये अंगणवाडी सेविकेची 151 तर मदतनीसची 416 अशी रिक्त पदे भरली जाणार आहेत. तर पहा मित्रांनो, आपण याचा व्हिडिओ बनवलेला देखील आहे. ही 416 आणि 151 अशी 567 पदांची ही भरती असणार आहे. ही सोलापूर जिल्ह्यासाठी 567 पदांची भरती आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये जितके जितके गाव, जेवढे पण तालुके येतात, गाव येतात, तर त्या ठिकाणी ही भरती 567 पदांची भरती होणार आहे. त्याचा व्हिडिओ देखील आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही पाहिला नसेल तर आय बटनमध्ये मी त्याची लिंक देतो, तेथून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर सोलापूरसह राज्यभरातील सर्व रिक्त पदांच्या भरतीला एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाने मान्यता दिलेली आहे. पहा, अतिशय आनंदाची बातमी असणार आहे आपल्या सर्व महिलांसाठी. तर ही जी भरती होणार आहे, ह्या भरतीला एकात्मिक बाल विकास सेवा योजनेने मान्यता देखील दिलेली आहे. म्हणजेच लवकरात लवकर ह्या जागा भरल्या जाणार आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या 100 कलमी कार्यक्रमांतर्गत 5 फेब्रुवारी ते 20 मार्च या काळात ही पदे भरली जाणार आहेत. पहा मित्रांनो, 5 फेब्रुवारी ते 20 मार्च या काळात ही पदे भरली जाणार आहेत. म्हणजेच लवकरच ह्या कार्यक्रमाला ही पदभरतीची जाहिरात निघणार आहे आणि त्यासाठी जे जे पात्र आहेत त्यांनी लगेच अर्ज करायचा आहे. तर पहा, 20 मार्च पूर्वी रिक्त पदे भरली जातील. अतिशय महत्त्वाचे आहे की बाबा 20 मार्च पूर्वीची रिक्त पदे भरली जावीत असा देखील शासनाने निर्णय इथं घेतलेला आहे. पहा, मुख्यमंत्र्यांच्या 100 कलमी कार्यक्रमांतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने अंगणवाड्यामधील सेविका व मदतनीस पदे भरतीस मान्यता दिली आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील रिक्त पदांची भरती 20 मार्च पूर्वी केली जाणार आहे. म्हणजे सोलापूरमधील ह्या जी रिक्त जागा आहेत, किती आहेत? 567 ह्या जे सोलापूरमधील रिक्त जागा आहेत, तर त्यांची जी भरती आहे ती 20 मार्च पूर्वीच केली जाणार आहे. सेविका व मदतनीस या पदांची ही जाहिरात, 2 पदं हे या ठिकाणी ही भरली जाणार आहेत. 2 पदांसाठी ही जाहिरात निघणार आहे. एकूण किती जागा आहे त्यासाठी, तर एकूण 10,000 पदांची ही जाहिरात निघणार आहे. म्हणजेच अतिशय मोठ्या प्रमाणात ह्या जागा इथं निघणार आहेत. तर त्यासाठी आपली पात्रता काय असावी, वय किती असावं, हे देखील आपण इथे सविस्तर पाहणार आहोत. तर पहा, अंगणवाडी सेविका पदासाठी 12वी उत्तीर्णची अट असणार आहे. म्हणजेच अंगणवाडी जी सेविका पद आहे या पदासाठी 12वी उत्तीर्ण असायला पाहिजे. जे जे 12वी उत्तीर्ण आहेत ते सर्व या ठिकाणी अर्ज करू शकतात. तसेच राज्यभरातील 10,000 पदे म्हणजेच अंगणवाडी सेविका व मदतनीस अशी भरली जाणार आहेत.
म्हणजेच राज्यभरात एकूण 10,000 जी पदे होणार आहेत त्यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस इतकी यांचीही 10,000 पदे भरली जाणार आहेत. 5 फेब्रुवारी ते 20 मार्चपर्यंत ही जाहिरात प्रसिद्ध करून शैक्षणिक कागदपत्रांद्वारे ही भरती होणार आहे. पहा, जी 5 फेब्रुवारी ते 20 मार्चपर्यंत ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि शैक्षणिक कागदपत्रे जी आहेत त्याद्वारे ही भरती होणार आहे. आणि दुसरा मुद्दा आहे की ऑगस्ट 2022 पूर्वी कार्यरत ज्या मदतनीस महिला 12वी उत्तीर्ण आहेत त्यांना सेविका म्हणून त्यांची बदली किंवा पोस्टिंग त्यांची होणार आहे आणि त्यांना सेविका होण्याची संधी इथं मिळणार आहे. पहा, ज्या ज्या ऑगस्ट 2022 पूर्वी कार्यरत ज्या ज्या महिला आहेत, ज्या ज्या मदतनीस महिला आहेत त्यांची 12वी जर उत्तीर्ण असेल, त्या जर 12वी उत्तीर्ण असतील तर त्यांना सेविका म्हणून संधी इथं मिळणार आहे. अतिशय आनंदाची बातमी असणार आहे त्यांच्यासाठी. तर अतिशय आनंदाची बातमी आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा.